कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येते. तालुक्यातील माझेरी घाटात मुंबईच्या दिशेने निघालेल्या रामदास पठार एसटी बसचा मोठा अपघात थोडक्यात टळला. बसचे स्टीअरिंग अचानक लॉक झाल्याने चालकाचा वाहनावरील ताबा सुटला, मात्र त्यांच्या प्रसंगावधानामुळे एक मोठी जीवितहानी टळली आहे. महाड तालुक्यात अनेक दुर्गम खेडी आहेत आणि येथील रस्ते डोंगर उतार तसेच धोकादायक वळणांनी भरलेले आहेत. यामुळे येथे वाहन चालकांना नेहमीच अधिक सावधगिरी बाळगावी लागते. माझेरी घाटातून महाडच्या दिशेने येत असताना रामदास पठार मुंबई या एसटी बसचे स्टीअरिंग अचानक लॉक झाले. या गंभीर परिस्थितीतही बस चालकाने क्षणाचाही विलंब न लावता प्रसंगावधान राखले. त्यांनी बस धोकादायक वळणावर लगेच बाजूला घेतली, ज्यामुळे बस पलटी होता होता वाचली आणि मोठी दुर्घटना टळली. या बसमध्ये एकूण 32 प्रवासी प्रवास करत होते. सुदैवानं या दुर्घटनेत सर्व प्रवासी सुरक्षित आहेत, मात्र काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. जखमींना तात्काळ वरंध येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.